नमस्कार, VAJ academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवकचे निकाल जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे कोणते निकाल आहेत तर PESA Gram Sevak Result 2024 जुलै महिन्यामध्ये पेसा जिल्ह्यांमध्ये ग्रामसेवकच्या परीक्षा झाल्या होत्या, तर त्यांचे निकाल यायला सुरुवात झालेली आहे. ते निकाल कुठं पाहायचे, कसे पाहायचे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला DFSLसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून VAJ academy app download करा आणि DFSL E book विकत घ्या. तर या ठिकाणी पहा की कोणकोणत्या जिल्हा परिषदेचे निकाल लागलेले आहेत. तर ZP Nanded ग्रामसेवक निकाल जाहीर झालेला आहे. ZP Yavatmal ग्रामसेवक निकाल जाहीर झालेला आहे. दोन जिल्हा परिषदांचे निकाल आता जाहीर झालेले आहेत आणि उर्वरित जिल्हा परिषदांचे निकालसुद्धा जाहीर होतील. जसे जाहीर होतील तसे तुम्हाला VAJ academy हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर त्याच्या PDF मिळून जातील. आणि तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवकची परीक्षा दिलेली आहे त्या जिल्हा परिषदेच्या ऑथेंटिक वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला हे निकाल पाहता येतील. तर ज्यांना चांगले मार्क्स आहेत किंवा सर्वांनाच बेस्ट ऑफ लक. याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर फायनल यादी लागेल आणि नंतर जॉईनिंग मिळतील आणि हे सर्व विधानसभेच्या निवडणुकाच्या अगोदर होणार आहे. त्यामुळं ज्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांनी तयारीत राहा. यावर्षीची दिवाळी तुमची तुमच्या पेमेंटवर साजरी होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. एवढ्याला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.